नाशिक शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व नाशिक जिल्हा NSUI काँग्रेसच्या वतीनं गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी काँग्रेस भवन MG road Nashik येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आजी माजी खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी, नगरसेवक, ब्लॉक अध्यक्ष, काँग्रेस सेवादल, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, NSUI अल्पसंख्याक विभाग, अनुसूचित जाती जमाती विभाग, OBC विभाग, इंटक, असंघटित कामगार काँग्रेस, किसान काँग्रेस, सोशल मीडिया, विज्ञान विभाग तसेच सर्व सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नाशिक शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड यांनी महायुती सरकारचा तीव्र निषेध व्यक्त केला.
भाऊ, काय सांगाल, आज तुम्ही राहुल गांधींच्या समर्थनार्थ आंदोलन करताय का?
गेल्या आठवड्या दोन आठवड्यापासून या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही वरिष्ठ नेते, मग त्याच्यामध्ये खासदार असतील, आमदार असतील आणि काँग्रेस पक्षाचे नेते, विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये काहीतरी बेताल वक्तव्य करत आहेत. कोणी म्हणतंय जीभ कापली जाईल, कोणी म्हणतंय जिभेला चटके देऊ, कोणी म्हणतंय दिल्लीचा एक आमदार म्हणतो की राहुल गांधी तुला तुझ्या आजीसारखे हाल करू. म्हणजे उघडपणे जीवे मारण्याची धमकी दिली जाते. पण गांभीर्याची ही बाब आहे की हे भाजपचे नेते कुठल्या विशिष्ट समुदायाला, कुठल्या विशिष्ट लोकांना चिथावणी देत आहे की जेणेकरून राहुल गांधींच्या जीविताला हानी होईल. गेल्या काही दिवसापासून विरोधी पक्ष नेते झाल्यापासून राहुल गांधींनी त्याच्या आधी भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने या देशातील मोठ्या घोटाळेबाजांना उघड करण्याचं काम केलंय. मग हा देशामध्ये कोण कट रचतंय की या सर्वसामान्य माणसाचा आवाज राहुलजी गांधी यांना कुठेतरी जीवे मारण्याची धमकी दिली जाते? हे अतिशय गांभीर्याची बाब आहे. काँग्रेस पक्ष आज सगळे वाक्य महाराष्ट्रात रस्त्यावर उतरलाय, पण ही गांभीर्याची बाब अशी आहे की उद्या जर राहुलजींच्या जीवाला धोका झाला, खरं तर या देशामध्ये कोणाची हिंमत नाही त्यांच्या केसाला हात लावण्याची, परंतु गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पक्षाचे जबाबदार नेते असे वक्तव्य केल्यानंतर कुठेतरी एक मनामध्ये भीती निर्माण झालेली की कुठल्या विशिष्ट लोकांना हे चिथावणी देत आहे की जेणेकरून राहुल गांधींचे जीविताला धोका होईल. म्हणून आमची मागणी आहे की या लोकांना तुरुंगात टाकलं पाहिजे, यांची चौकशी झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने याच्या मागे कोण कट रचतंय हे उघडकीस आलं पाहिजे आणि कडक शासन झालं पाहिजे. हीच मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करतोय.
गांधींच्याबद्दल जे लोक घाणेरडं वक्तव्य करत आहे, जिभेला चटके देण्याचे, जिभी कापण्यापर्यंतचे धमकी देत आहे, त्यांचा निषेध म्हणून आज नाशिक शहर काँग्रेस कमिटी समोर आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. <coughs> आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा सोशल मीडियावर ह्या देशाच्या पंतप्रधानावर कोणी टिप्पणी करतं त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात, परंतु आज राहुल गांधी ह्या देशाचे विरोधी पक्ष नेते आहे, एक संविधानिक पदावर आहे आणि राहुल गांधी हे सर्वसामान्यांचा आवाज आहे. आणि जेव्हा राहुल गांधी एखादं वक्तव्य करता त्या वक्तव्याला काहीतरी चुकीच्या मार्गाने पेपरमध्ये छापून किंवा सोशल मीडियाच्या किंवा मीडियाच्या माध्यमातून चुकीचं दाखवून हे लोक अपप्रचार करून राहुल गांधींबद्दल चुकीचं वक्तव्य करत आहेत. राहुल गांधीने जे भाषण केलं जे भाषण इंग्रजीमध्ये केलं, या गाढवांना इंग्रजीच त्यांना कळत नाही असं मला वाटत आहे की राहुल गांधींनी आरक्षणाबद्दल काय बोललं, का राहुल गांधींनी सांगितलं का जोपर्यंत या समाजातला तळागाळातला कार्यकर्ता त्याची उन्नती होत नाही, प्रगती होत नाही, तोपर्यंत आरक्षण देण्याची गरज आहे, हे राहुल गांधींनी मेन सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु दिशाभूल करायची आणि खोटे घाणेरडं वक्तव्य करायचं, परंतु राहुल गांधींच्या याबद्दल यांची मलिन होऊ शकत नाही प्रतिमा. आमची मूळ मागणी आहे की भारतीय जनता पार्टीच्या सरकारने, केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाने या लोकांवर गुन्हे दाखल केले पाहिजे आणि यांना तुरुंगात टाकलं पाहिजे. परंतु या देशांमध्ये असंवैधानिक वक्तव्य जो करेल त्याला शासन हे झालंच पाहिजे. एकाला एक नाही आणि दुसऱ्याला दुसरा नाही असं चालणार नाही. आणि म्हणून आम्ही ह्या घाणेरड्या लोकांचा जाहीर निषेध करतो.
त्याचबरोबर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनीही यावेळी जोरदार घोषणाबाजी करत महायुती सरकारच्या खासदारांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत विरोधी पक्ष नेत्याविषयी असे वक्तव्य करणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याचीही मागणी केली आहे.
अटक करा, अटक करा, अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा।
Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.